दापोली येथील जनकल्याण पतसंस्थेने ग्राहकांची विश्वासार्हता वाढवण्याचं काम केलं असल्याचं दशरथ पाटील यांनी म्हटलंय. पतसंस्था सुरू करणं हे काम सोपं आहे, मात्र तिला सहकार क्षेत्रात येणाऱ्या अडचणींवर मात करत उभारी देणं कठीण आहे आणि सध्या सहकार क्षेत्रात शासनाच्या बदलत्या निकषानुसार आर्थिक धाडस करणं हे फार जिकरीचं झालं असल्याचं सांगत जनकल्याण ग्रामीण बिगरशेती पतसंस्था असोंड या पतसंस्थेकडून ग्राहकांची कदापि विश्वासार्हता कमवण्याचं वर्तन होणार नसल्याचं आणि सदैव ग्राहकांची विश्वासार्हता वाढवण्याचं काम होईल असं उद्गार जनकल्याण पतसंस्थेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी काढला आहे. ते ओसोंड येथील प्रधान कार्यालयामध्ये पार पडलेल्या 31व्या सर्वसाधारण सभेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करताना बोलत होते. यावेळेस बोलताना ते म्हणाले की कर्जाचं व वसुलीचे योग्य पद्धतीने नियोजन केल्याने यावर्षी 63,83,931 रुपयांचा नफा पतसंस्थेला झाला असून पतसंस्थेचा चढता आलेख यापुढे देखील आपणा सर्वांच्या सहकार्याने आपल्या पुढे न्यायचा आहे असं सांगत पतसंस्थेचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य गजानन पेढे यांनी आपल्या आयुष्यातील तब्बल 22 वर्ष सहकार क्षेत्रात दिली आणि त्यांच्या या योगदानामुळेच आज जनकल्याण पतसंस्थेच्या शाखा विविध ठिकाणी सहकार क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलंय. त्यामुळे त्यांचे आभार मानावे तेवढं थोडंच असल्याचं सांगत पतसंस्थेसाठी योगदान देत असलेले श्री प्रकाश मांडके यांचं देखील काम वाखण्याजोगं असल्याचं पाटील यांनी यावेळेस म्हटलं आहे. 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये पतसंस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या मंगलमूर्ती ठेव योजनेला ठेवीदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं आवाहन देखील यावेळेस त्यांनी केलं आहे. तर या सभेमध्ये उपाध्यक्ष विश्वास खांबे, तज्ज्ञ संचालक प्रमोद रहाटे, संचालक मारुती चिपळूणकर यांनी मनोगत व्यक्त करत पतसंस्थेमध्ये सुरू असलेल्या आधुनिक सुखसुविधांची माहिती दिली आहे आणि जनकल्याण पतसंस्थेचा प्रचार आणि प्रसार आपण सर्वांनी केला पाहिजे असं देखील सांगितलंय. त्याप्रमाणे सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांनी दाखवलेला दृढ विश्वास हाच पतसंस्थेचा पाया आहे असं सांगत कर्मचारी वर्गाच्या कार्यप्रणालीचं त्यांनी या ठिकाणी कौतुक देखील केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.